तर खूप साऱ्या आहेत, जे इथे जेवढ्या पण आहेत सगळ्या चांगल्याच आहेत, फेवरेटच आहेत. पण ह्याच्यामध्ये एक 2-3 आहेत जे मला जास्त आवडतात, ते तुमच्यासोबत शेअर करते. एक ही आहे प्लेन ब्राऊन, ही माझ्या नवऱ्याने माझ्या बड्डेला मला गिफ्ट केली होती आणि ही माझ्या इतकी भारी दिसते ना, हिला मी किती वेळा जरी घातलं ना माझं मन नाही भरत. ही एक आहे जे खूप चांगली दिसते माझ्यावर. अजून पण आहे. आणि ही एक आहे जी ऑल टाईम फेवरेट आहे. तर ह्याचं काय झालं माहिती आहे का, मी ना लग्नात गेली होती हळदीला आणि मी चुकीची साडी घालून गेले. माझी चॉईस चुकली हळदीला जाताना साडी घालून जायची. ही साडी घालून गेले होते हळदीला आणि ह्याला थोडीशी हळद लागली. आता ही साडी जी आहे ते पूर्ण खराब झाली हळद लागून. तर ह्याला काय करणार आहे मी, ह्याचा गाऊन बनवणार आहे. वन पीस असतात ना, वन पीस बनवून घेणार आहे आणि एक कुर्ती बनवणार आहे ह्याची मस्त, किंवा ड्रेस पीस असतात ना त्या टाईपचं काहीतरी बनवून खाऊ बोलते. ड्रेस पण ह्याचा चांगला वाटेल माझ्यावर. आणि ही तर मी परवा घेतले, म्हणजे इतकी काय खास नाही, ठीकठाक आहे. आणि ही साडी गाईज, ही माझ्यावर जाम भारी दिसते. ही इतकी सस्ती साडी आहे पण माझ्यावर काय दिसते साडी, एक नंबर दिसते माझ्यावर. आणि ही पण आहे, ही पण एकदम चांगली पैठणी साडी आहे, एक नंबर. त्याचा पदर आहे असा, लय भारी साडी. आतून पिंक कलर आहे, असा असा कलर आहे ती. आणि एक ही आहे, एक ही आहे, ही पण माझ्यावर मस्त दिसते, एकदम भारी दिसते. आणि एक ही आहे, ही शौर्यच्या बारशा वेळेस घेतली, म्हणजे घेऊन नियरली 10 वर्ष तर झाले तिला. मग ह्याच्यावर मन नाही गेलं माझं. हे हमेशा म्हणजे कधी कधी मी घालते हे आणि मला आवडते गेले, ऑल टाईम फेवरेट आहे माझी. अजून पण खूप साऱ्या साड्या आहेत माझ्या याच्यामध्ये. हे जे ग्रीन आहे ना, ही ग्रीन पैठणीच आहे, ही पण खूप भारी दिसते माझ्यावरती. जे जे मी साड्या घातल्यात ना त्याचे फोटो मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ना जोडते, असे तुम्हाला कळेल की कसे दिसते. एक ही पण आहे, ही फुलं पैठणी, ही पण चांगलीच आहे, एकदम भारी आहे ही पण. ही पण माझी ऑल टाईम फेवरेट ग्रीन आहे ग्रीन.
आणि ही आहे आणि ही पण फुल पैठणी आहे. हे डार्क डार्क वॉयलेट कलर आहे, नेव्ही ब्लू बोलतो ना, नेव्ही ब्लू आहे हा. आणि हा पण एकदम बेस्ट. आणि ही फुल नेट आहे, नेटची आहे, ही पण मला खूप आवडते. आणि ही एक आहे. अशा एक 5-6 साड्या जे माझ्या फेवरेट आहे, म्हणजे माझा जीव आहे याच्यात, इथपर्यंत मला ह्या साड्या आवडतात. तर हे काय करायला लागले, काय करते ग, दाखव. 5-7 साड्या आहेत जे माझ्या फेवरेट आहेत. अचानक शिवण्याने आवाज केला, मला वाटलं शिवण्या पडली म्हणून मी तिकडे गेले पळत. आता बघ हे सगळं घडी करून ठेवायचं मला, सो ठेवते पटापट. ठेवल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. साड्या वापरत नाही त्यामुळे मी जास्त साड्या घेत नाही, लिमिटेड साड्या घेते, चांगल्या चांगल्या, कधी तर कधी कधी घालायला, म्हणजे मोठे कार्यक्रम असतील तरच, नाही तरच साडी घालते मी. त्यामुळे खूप मोजक्या साड्या ठेवते मागं. मी डेली सारखं ड्रेस घेत असते, ड्रेस आहेत माझ्याकडे भरपूर. ड्रेस कलेक्शन पण दाखवेन मी तुम्हाला इथे. भरपूर आहेत माझ्याकडे कपाटमध्ये पण. आणि इथं हा जो बेड आहे ना ह्याच्यामध्ये पण एका बॉक्समध्ये भरून ठेवलेले आहेत. इतक्या साड्या जे मला आवडतात एकदम मोजक्या आणि एकदम पैठणी टाईपच्या आहेत, ते एकदम भारीपैकी साड्या ज्या होत्या त्याच तुम्हाला दाखवले, ज्या माझ्या फेवरेट आहेत ऑल टाईम, त्या मी तुम्हाला दाखवले. कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा आणि नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care. तिने कपाट आवरलं आहे मी, बघा सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं आहे. सगळ्या बेडवर सगळे कपडे काढलेत आता. हे जे आहेत ते शिवण्या घालणारे कपडे, आणि हे सगळं उशीर तिथे व्यवस्थित लावून ठेवते. आणि आता कामवाली खरंच सगळं पुसून भांडे घासून गेली. तर आता मला दुपारसाठी जेवण बनवायचं. सगळं ते हे बघा, हे असंच ठेवलंय तिने, त्याला काय पुसलं बी नाही काय नाही, स्वच्छ असं पुसून ठेवलं.
असं माझा मोबाईल आता पडला. आता काय करणार, परत मोबाईल सेट. सगळं आवरलं मी, तर स्वयंपाक बनवते दुपारसाठी काहीतरी. साबण लावून केला का? अशी म्हणाला ठेवलाय. अजून डाळ बनवायचं बाकी. ती बाई येऊन सगळं भांडे बिंडे घासले, एवढे भांडे होते, एवढे भांडे घासून किचन ओटा धुवून सगळं साफसफाई करून गेली ती. तर मला जेवण बनवायचं आहे, तर मी जेवणामध्ये डाळ तडका अजून भात बनवते. हा टेबल इकडे ठेवला होता मी, तो आता काढून इकडे शिफ्ट केले. हे घासलेलंच आहे, म्हणजे खूप दिवस झाला, आता 15 दिवस झाले यूज नाही केलं हे. ह्याच्यावर ना थोडंसं धूळ जमा झाली, म्हणून बोलले की थोडं स्वच्छ घासून धुवून घ्यावं. कट कर जास्त नाही, 10 सेकंद, 10 सेकंद बोलले ना. घासलेलंच होतं हे, पण मी डबल हे गेला, म्हणजे अर्धा दिवस झाले युजच नाही केलं ना, जास्त धूळ बसल्यासारखं वाटत होतं. हात काढ अगोदर, तिथून दिसायला पाहिजे ना. मग मिक्स डाळ बनवायला लागले. थोडीशी डाळ घेतली मी, काय थोडं जास्तच बनवते आज, संध्याकाळी पण होईल. ह्याला व्यवस्थित धुवून घेईन. पाणी ॲड केले मी ह्याच्यात, थोडीशी हळद ॲड करेन आणि ह्याच्यामध्ये टाकेन थोडंसं तेल, थोडंसं लाल पावडर आणि एक टमाटा पण टाकायचा.
एक टमाटा कट करून टाकले, तिथे अगोदर धुवायचं मला. याला असं करून कट करून बंद कर पूर्ण. सांगावंच लागतं सगळं. फास्ट आहे. कट कर. थोडं थोडं करा. कट कर. कुठून अंतर असं करायचं. त्याचा भात पण सुकव. लांब कट कर परत एकदा लांब. कपडे वगैरे सगळं सुकवले, आता खाली आले. आता कुकरमध्ये डाळ शिजायला लागले, चहा बनवायची. चला, आजचा व्हिडिओ इथेच संपतो. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टाटा, टेक केअर.